महिनाभर टिकणारे हळीवाचे किंवा अळीवाचे लाडू तयार झालेले आहेत. हे हळीवाचे लाडू अगदी कमी साहित्यात केलेले आहेत, त्यामुळे करायला अगदी साधे सोपेही आहेत आणि स्वस्तात मस्त हेल्दी Tasty लाडू तयार होतात. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी फक्त तीन साहित्यामध्ये हळीवाचे लाडू बनवणार आहेत. तर अशा पद्धतीने हळीव राहतात. तर काही जण हळीव म्हणतात, काही जण अळीव म्हणतात. आणि हे जे अळीवाचे किंवा हळीवाचे लाडू आहेत ना, ते अगदी पौष्टिक असतात. हळीवामध्ये भरपूर उष्णता असते, कॅल्शियम असते, त्याच्यामुळे थंडीमध्ये हे लाडू बनवले जातात. आणि थंडीमध्ये ज्यांची डिलिव्हरी झालेली आहे त्यांनी तर अशा पद्धतीने हळीवाचे लाडू खाल्ले पाहिजेत. आणि हे जे हळीव असतात ना, ते अजिबात महाग नसतात, स्वस्त असतात. त्यामुळे आपले स्वस्तात मस्त हेल्दी आणि Tasty हळीवाचे लाडू तयार होतात. तर इथे मी किती प्रमाणामध्ये साहित्य घेतलेलं आहे ते सांगते. तर इथे मी पाऊण वाटी हळीव घेतलेले आहेत. हळीव घेताना काय करायचं आहे, सुरुवातीला आपण हे हळीव चांगले निवडून घ्यायचे, कारण तर याच्यामध्ये बारीक बारीक खडे किंवा रेती असते, त्याच्यामुळे हळ हळीव आहेत ते आपण निवडून घ्यायचे आहेत. इथे मी हळीव निवडून घेतलेले आहेत. आता ज्या वाटीने हळीव घेतले आहेत, तर इथे पाऊण वाटी हळीव घेतलेले आहेत, त्याच सेम वाटीने इथे मी दोन वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. आणि याच सेम वाटीने इथे मी तीन वाटी ओला नारळ किसून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर ओल्या नारळाचा चव घेतला तरी चालेल. तर आता झटपट आपण हळीवाचे लाडू बनवून घेऊया. इथे मी सुरुवातीला हळीव आहे ना ते चांगले भाजून घेणार आहे. तर हळीव भाजताना काय करायचं आहे, कमी ते मध्यम आचेवरती भाजायचे आहेत. हळीव आहे ते चांगले भाजलेले आहेत. हळीव भाजले म्हणजे असे तटतट उडायला लागतात, तुम्हाला आवाज येतच असेल. तर आता हे हळीव आहे ना ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण त्या कढईमध्ये हा किसून घेतलेला ओला नारळ आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. ओला नारळ टाकला म्हणजे काय होतं, त्याच्यातलं हळूहळू तेल रिलीज होतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला तेल तूप काही वापरायची गरज पडत नाही. आता हो ओला नारळ आहे ना तो आपण कमी गॅसवरती हलकासा परतून घ्यायचा आहे. तर हा ओला नारळ व्यवस्थित परतणे खूप गरजेचे आहे, कारण तर आपण हे जे लाडू बनवणार आहे ना ते अगदी महिनाभर टिकणारे बनवणार आहे. हा जर ओल्या नारळाचा किस आहे तो चांगला परतला नाही तर जे हळीवाचे लाडू बनणार आहेत ना ते जास्त दिवस टिकत नाही, ते लवकर खराब होतात, बुरशी लागते. त्याच्यामुळे हा ओला नारळ आपण कमी गॅसवरती चांगला परतायचा आहे. आणि हा ओला नारळ परतताना आपण जाड बुडाची कढई किंवा भांडं वापरायचं, कारण नारळ आहे तो लगेच खाली लागला जातो आणि त्याच्यामुळे तो करपू शकतो. तर एक दोन मिनिट मी हा ओला नारळाचा किस आहे ना चांगला परतून घेतलेला आहे.
आता मी याच्यामध्ये हे जे दोन वाटी गूळ चिरून घेतलेला आहे ना तो टाकून घेते. ओला नारळाचंही तेल सुटलं जातं आणि गूळ पण हळूहळू विरघळतो, त्याच्यामुळे हे थोडंसं मिश्रण आहे ना ते हळूहळू ओलसर बनतं. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि असं सतत हलवत राहायचं, म्हणजे ओला नारळही खाली लागत नाही आणि गूळही पटकन विरघळला जातो. आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. इथे आता गूळही चांगला विरघळायला लागलेला आहे, व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी काय करणार आहे, हे जे आपण भाजून घेतलेले हळीव आहेत ना ते आपण याच्यामध्ये टाकून हेही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सतत हलवत राहायचं आहे आणि हे हळीवही या मिश्रणामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे लाडू आहेत ना ते बनवायला अगदी साधे सोपे आहेत आणि कमी साहित्यात तयार होतात. ज्यांना कंबरदुखीचा त्रास आहे किंवा केस गळती होते त्यांनी नक्की अशा पद्धतीने हळीवाचे लाडू खाल्ले पाहिजेत, जेणेकरून कॅल्शियम पण भरपूर प्रमाणामध्ये मिळले जाते. तर बरोबर मी पंधरा मिनिट हे सर्व मिश्रण आहे ना ते कमी गॅसवरती चांगलं परतून घेतलेलं आहे. आणि ते बघू शकता याच्यामधलं जे ओला नारळ आहे ना तोही चांगला परतला गेलेला आहे. हा ओला नारळ चांगला परतणे खूप गरजेचे आहे. इथे बघू शकता ओल्या नारळाचा कलरही चेंज झालेला आहे. आता हे मिश्रण आहे ना ते आपण थंड होण्यासाठी ठेवूया आणि थंड झाल्यानंतर आपण याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. अर्ध्या ते पाऊण तासाने हे मिश्रण आहे ना ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. तर बघू शकता अगदी सहज असा लाडू बांधला जात आहे. जरी हे मिश्रण थंड झाले तरी लाडू बांधता येत आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये जे लहान मोठे जसे बनवायचे असतील तसे बांधून घेऊ शकता. आता अशाच पद्धतीने मी बाकीचेही सर्व हळीवाचे लाडू बांधून घेते. इथे मी सर्व हळीवाचे लाडू बांधून घेतलेले आहेत. तर इथे आपले महिनाभर टिकणारे हळीवाचे किंवा अळीवाचे लाडू तयार झालेले आहेत. जेवढं मी साहित्य घेतलेलं होतं त्याच्यामध्ये बरोबर पंचवीस हळीवाचे लाडू तयार झालेले आहेत. आणि हे हळीवाचे लाडू आहेत ना ते अगदी कमी साहित्यात तयार केलेले आहेत. तर इथे बघा सगळे आपले हळीवाचे लाडू तयार झालेले आहेत. रोज सकाळी हा लाडू एक जरी खाल्ला ना तर दिवसभर आपल्या शरीरामध्ये उष्णता तयार करून ठेवते.
तुम्हाला या हळीवाच्या किंवा अळीवाच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.